नमस्कार मित्रांनो, मी सुयोग केणी तुमचं माझ्या चॅनलवरती हार्दिक स्वागत करत आहोत. तर खूप लोकांकडून आम्हाला झोमॅटो या शेअरविषयी विचारणा झाली होती की याचं एक Analysis तुम्ही देऊ शकता का? तर आज आपण झोमॅटो या शेअरबद्दल बोलणार आहोत. फार क्वचित लोक असतील की ज्यांनी झोमॅटो आजपर्यंत वापरलं नसेल. तर हा झोमॅटो कंपनी एक्झॅक्टली करते काय? तर बेसिकली हे डिलिव्हरी ॲप आहे. जे तुम्ही तुम्हाला जे फूड हवं आहे, जेवण, तर जेवण तुम्ही ऑर्डर करू शकता तुम्हाला तुमच्या आवडत्या रेस्टॉरंटमधून ॲट एनी टाईम, आणि हे चोवीस तास चालू असतं. त्यांचे स्वतःचे डिलिव्हरी पार्टनर्स आहेत. सो झोमॅटो जे आहे, हा जो ब्रँड आहे, first of all it's a very asset light model. त्यांचं स्वतःचं ॲप आहे ना, त्यांचे स्वतःचे रेस्टॉरंट आहेत ना, डिलिव्हरी पार्टनर्स आहेत, ते त्यांचे एम्प्लॉई आहेत. बेसिकली डिलिव्हरी पार्टनर्स म्हणजे एक इंडिव्हिज्युअल पर्सन ज्याला त्याच्याकडे बाईक आहे किंवा ज्याच्याकडे सायकल आहे किंवा इतर काही वाहन आहे, इलेक्ट्रिक बाईक झाली, तर अशा वाहनातून तो स्वतः त्या कंपनीमध्ये स्वतःला रजिस्टर करतो ॲज अ डिलिव्हरी पार्टनर आणि कंपनी त्याला असाइन करते डिलिव्हरी देणं, आणि त्या व्यक्तीला त्याचे प्रत्येक डिलिव्हरीमध्ये चार्जेस मिळतात. वीस रुपये असतील, तीस रुपये असतील, पर डिलिव्हरी त्याला एवढे रुपये मिळतात. हे झालं डिलिव्हरी पार्टनरचं. सेकंड आहेत हॉटेल्स. हॉटेल्स काय करतात तर स्वतः झोमॅटोवरती रजिस्टर होतात आणि स्वतः जे फूड आहे ते लिस्टिंग करून ते झोमॅटोच्या प्लॅटफॉर्म थ्रू विकतात. तर झोमॅटोला एक आपण ई कॉमर्स कंपनी म्हणतो. बेसिकली खूप असेट लाईट मॉडेल आहे. त्यांच्याकडे स्वतःचं रेस्टॉरंट नाही, पण जगातलं सगळ्यात जास्त डिश कुठून जे सेल होत असतील तर ते झोमॅटो आहे. सो असं ह्याचं एक ब्रीफ इंट्रोडक्शन होतं. आत्ता आपण थोडं रिसेंट पास्टकडे जाऊया. तर बेसिकली याचे परवा रिझल्ट आले आहेत, त्याचे fundamental रिझल्ट. ते रिझल्ट आपण एकदा पाहूया की काय आहेत. तर हे माझ्यासमोर झोमॅटोने बी एस सी आणि एन एस सीला जे डिस्क्लोजर दिलेलं आहे त्याची एक कॉपी आहे. यांची बोर्ड मीटिंग झाली तेरा मेला आणि तेरा मे रोजी यांनी एक बोर्ड सर्क्युलर जे बोर्डचे मीटिंगचे आउटकम्स आहेत ते जाहीर केले. याच्यामध्ये पॉईंट नंबर एक होता तर financial result for the year, हे रिझल्ट त्यांनी डिक्लेअर केले. सेकंडली त्यांचे काही बाकीचे शेअर होल्डर अप्रुव्हल्स वगैरे होते इसॉपसाठी. इसॉप म्हणजे जे त्यांचे एम्प्लॉईज आहेत झोमॅटोचे, त्यांना शेअर्स मिळतात ॲज अ कॉम्पेन्सेशन. त्यांच्या सॅलरीसोबत त्यांना काही शेअर्स मिळतात कंपनीचे. तर त्याच्या संदर्भातले काही त्यांचे डिसिजन्स होते, stock options, employee stock options, त्याच्या संदर्भात त्यांनी म्हटलेलं आहे. तर आपण याचं थेट रिझल्ट ओपन करू, पाहूया रिझल्टमध्ये काय दिसतंय.
हे माझ्यासमोर रिझल्ट आहे, त्याला थोडं मी झूम करतो. सो बेसिकली काय झालेलं आहे, याच्या रेव्हेन्यूमध्ये आपण जर क्वार्टर टू क्वार्टर कम्पेअर केलं तर जे लास्ट क्वार्टरमध्ये तीन हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी करोडचा सेल्स यांनी केला होता थ्रू यांच्या ऑपरेशन्स, तो वाढून आता तीन हजार पाचशे बासष्ट करोड झालेला आहे. आणि हेच जर तुम्ही लास्ट इयरसोबत कम्पेअर केलं, म्हणजे मार्च दोन हजार तेवीस याच्याशी कम्पेअर केलं तर मागच्या वर्षी दोन हजार करोडचा सेल झाला होता, त्याच्या अगेन्स्ट तीन हजार पाचशे करोडचा सेल झालेला आहे. म्हणजे ऑलमोस्ट साठ ते सत्तर टक्के ग्रोथ ही रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन्समध्ये झालेली आहे. जर तुम्ही इयर ऑन इयर बेसिसवरती कम्पेअर केलं तर financial financial year two thousand twenty थ्रीमध्ये झोमॅटोने सात हजार सातशे करोडचा टोटल रेव्हेन्यू केला होता, टोटल इन्कम. त्याच्या अगेन्स्ट यावर्षी एफ वाय ट्वेंटी फोरमध्ये बारा हजार नऊशे साठ म्हणजे ऑलमोस्ट तेरा हजार करोडचा टोटल टर्नओव्हर केलेला आहे. ही जर ग्रोथ तुम्ही पाहिलात तर ऑलमोस्ट सिक्स्टी टू पर्सेंट आहे. तर ऑन अ रेव्हेन्यू फ्रंट कंपनीने असं मस्त परफॉर्मन्स दिलेला आहे. याच्यामध्ये भरपूर सारे पॅरामीटर्स आहेत, म्हणजे त्यांनी स्वतः एक ब्लिंकिट नावाचं ॲप आहे ते त्यांनी ॲक्वायर केलेलं आहे, किंवा त्यांच्याच ॲपमध्ये त्यांनी वेगवेगळे डिलिव्हरी चार्जेस असतील किंवा इतर काही चार्जेस त्यांनी इंट्रोड्यूस केलेले आहेत. फास्ट डिलिव्हरी चार्जेस असतील किंवा झोमॅटो मेंबरशिप असेल, गोल्ड मेंबरशिप, असे त्यांनी वेगवेगळ्या थ्रू चॅनल्स थ्रू त्यांनी रेव्हेन्यूचं ऑपरेशन्स वाढवलेलं आहे. त्यांचे एक्सपेन्सेस बघूया. आता हा स्टार्टअप असल्यामुळे माझ्या दृष्टीने याच्यात सर्वात महत्त्वाचे जे एक्सपेन्सेस आहेत ते ॲडव्हर्टिजमेंट आणि डिलिव्हरी रिलेटेड आहेत. कारण याच्यामध्ये कसं असतं, सेल्स प्रमोशन द्यावं लागतं. फॉर अन एक्झाम्पल त्यांना ऑफर रन करावे लागतात. ओके, तर ते ऑफरमध्ये लास्ट इयर या सेम क्वार्टरमध्ये तीनशे करोड स्पेंड झाले होते, ते यावर्षी तीनशे एकोणनव्वद करोड स्पेंड झालेले आहेत. ओव्हरऑल आपण वर्षाचा विचार केला तर लास्ट इयर त्यांनी बाराशे सत्तावीस करोडचा स्पेंड केला होता, त्याच्या अगेन्स्ट यावर्षी चौदाशे बत्तीस करोडचा स्पेंड मला दिसतोय. याचा अर्थ असा झाला की कंपनीने स्वतःचं मार्केटिंग कमी नाही केलं आहे, कंपनी ऑफर देते आहे आणि ह्या ऑफरचा पण त्यांना कंपनीला बेनिफिट मिळतोय, कारण रेव्हेन्यूमध्ये आपण त्याचं कोरिलेशन पाहतोय. म्हणजे त्यांनी जर ऑपरेशन्समध्ये ॲडव्हर्टिजमेंटचा स्पेंड हा दोनशे करोडने पूर्ण वर्षात वाढवला तर त्यांचं वर्षाचं पाच हजार करोडने सेलसुद्धा वाढलेलं आहे. तर डेफिनेटली हे डिरेक्टली कोरिलेटेड नसलं तरी देखील, म्हणजे डायरेक्टली प्रपोर्शनल नसलं तरी देखील कोरिलेटेड आहे आणि त्याचा काही ना काहीतरी बेनिफिट कंपनीला मिळतो आहे. Secondly, delivery related charges last year हे अडीच हजार करोडच्या आसपास होते, त्याच्या अगेन्स्ट यावर्षी तीन हजार नऊशे पंधरा करोडच्या आसपास आहेत. म्हणजे सात हजार करोडपैकी ऑलमोस्ट अडीच हजार करोड म्हणजे ऑलमोस्ट तीस टक्के त्यांचे डिलिव्हरी चार्जेस आहेत. यावर्षी त्याचं प्रमाण हे तेरा हजारपैकी चार हजार करोड, म्हणजे यावर्षी देखील तीस टक्क्याच्या आसपास हे प्रमाण राहिलेलं आहे. थोडंसं कमी झालं आहे डिलिव्हरी चार्जेस, त्याच्यामुळे कंपनीला हे अल्टिमेटली प्रॉफिटमध्ये बेनिफिट झालेलं आहे पर्सेंटेज वाईज. ओके, तर लास्ट इयर काय होतं, लास्ट इयर कंपनीचा जो रेव्हेन्यू होता तो सात हजार सातशे करोड होता. त्याच्या अगेन्स्ट जो त्यांचा एक्सपेन्सेस झाले होते ते आठ हजार सातशे करोड, म्हणजे ऑलमोस्ट कंपनीने एफ वाय ट्वेंटी थ्रीमध्ये हजार करोडचा लॉस केला होता. त्याच्या वर्सेस या वर्षी काय झालं आहे, तर कंपनीने तेरा हजार करोडचा रेव्हेन्यू केलेला आहे, त्याच्या अगेन्स्ट बारा हजार सहाशे सत्तर करोडचा एक्सपेन्सेस केला आहे आणि ओव्हरऑल या एका वर्षासाठी दोनशे एक्क्याण्णव करोड म्हणजे ऑलमोस्ट तीनशे करोडचा कंपनीला प्रॉफिट झालेला आहे. सो हे कंपनीने ही म्हणजे तुम्हाला सगळं माहितीच असेल की स्टार्टअप्स हे खूप स्लोली ग्रोथ, सॉरी स्टार्टअप्स हे खूप फास्टली ग्रोथ होतात, बट त्यांच्यामध्ये रेव्हेन्यू जे असतं ते फार इम्पॉर्टंट असतं आणि प्रॉफिटकडे ते फोकस करत नाहीत सुरुवातीची काही वर्ष. बट आपण झोमॅटोकडे बघितलं तर झोमॅटोने ह्या पिरियडमध्ये प्रॉफिट प्रॉफिटेबल कंपनी झालेली आहे आणि याचा इम्पॅक्ट तुमच्या शेअर प्राईजमध्ये पण दिसतं. म्हणजे तुम्ही जर लास्ट इयर बेसिसवरती जर कॅल्क्युलेट केलात किंवा बघितलात तर लास्ट इयर ह्या सेम पिरियडला, आता माझ्याकडे मंथली चार्ट आहे, तर लास्ट इयर हा शेअर सेम पिरियडला ऑलमोस्ट हा पन्नास साठ रुपयाच्या आसपास होता आणि आज तो ऑलमोस्ट त्याने दोनशेच्या वर जाऊन आलेला आहे, म्हणजे ऑलमोस्ट चार गुणा झालेला. आणि हे कंपनीच्या परफॉर्मन्सवरून तुम्हाला दिसतंय ही कंपनी जिथे लास्ट इयर हजार करोडचा लॉस केला होता त्याच्या अगेन्स्ट तीनशे करोड प्रॉफिटेबल झालेली आहे. फ्युचर काय दिसतंय? मला असं वाटतं की याच्या पुढे लोक ऑनलाईन डिलिव्हरी पार्टनर्स हे प्रेफर करतात. झोमॅटो असेल किंवा स्विगी असेल, लोक हे प्रेफर करतात, याचं प्रमाण वाढणार आहे. T R two T R three सिटीमध्ये आता पसरत आहे. सो डेफिनेटली झोमॅटोसाठी रेव्हेन्यू वाढवायचे चान्सेस भरपूर जास्त आहेत. कम्पेअर टू that त्यांचे एक्सपेन्सेससुद्धा वाढणार आहेत, कारण डिलिव्हरी चार्जेस पाहताय तुम्ही तर त्याचे ऑलमोस्ट रेव्हेन्यूच्या थर्टी पर्सेंट तरी त्यांचे डिलिव्हरी चार्जेस आहेत. त्याच्या व्यतिरिक्त ॲडव्हर्टिजमेंट स्पेंड जरी तुम्ही पाहिलात तो वाढतो आहे आणि जेव्हा company T R two T R three सिटीमध्ये जेव्हा स्वतःचं पेनिट्रेशन करायला बघते तर डेफिनेटली या सर्व सिटीजमध्ये थोडं जास्त प्रमोशन करावं लागतं, थोडं जास्त डिस्काउंट्स द्यावे लागतात. सो मला या स्पेंडमध्ये कुठेही कमी होईल असं वाटत नाही आहे त्यांच्या ॲडव्हर्टिजमेंट स्पेंडमध्ये. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही त्यांचे स्पेंड पाहिलात तर ते ऑलमोस्ट कॉन्स्टंट आहेत, म्हणजे जास्त असं त्याच्यामध्ये डिफरन्स आलेला नाही आहे. फायनान्स कॉस्ट असेल किंवा त्यांचं एम्प्लॉय बेनिफिट एक्सपेन्सेस म्हणजे जी एम्प्लॉईची सॅलरी आहे त्याच्यामध्ये पण जास्त असं काही डिफरन्सेस आला नाही आहे. बारा पंधरा टक्के ग्रोथ आहे, but that is a nominal, म्हणजे इंडियाच्या कन कन्सिडरिंग इंडियन इकॉनॉमी बारा तेरा टक्के growth in your employee expenses, it is acceptable, not an issue. So मला काय वाटतं या कंपनीमध्ये नेक्स्ट इयर फार क्रुशल असेल. कंपनीला रेव्हेन्यूसुद्धा वाढवायचं आहे एका फ्रंटवरती, सेकंड फ्रंटवरती वाढलेल्या रेव्हेन्यूचा फायदा त्यांच्या बॅलन्स शीटमध्ये देखील करायचा. म्हणजे तो कसा करणार? त्यांचं प्रॉफिट वाढून, कारण जे प्रॉफिट वाढेल तर ते त्यांच्या बॅलन्स शीटमध्ये जाईल ॲज अ कॅश अँड रिझर्व्समध्ये. So definitely company it's a goodly place as of now. Business wise company खूप चांगल्या प्रकारे स्वतःचं स्टार्टअप रन करते असंच याच्यावरून दिसतंय. So this is about the financial result of the company. Let see business wise कुठून बिझनेस आलेला आहे. तर इंडियन फूड आणि डिलिव्हरी याच्यातून यावर्षी या क्वार्टरमध्ये सतराशे एकोणचाळीस करोडचा बिझनेस आलेला आहे. Compare to last year, last year हा ऑलमोस्ट अकराशे बहात्तर करोड होता, तो सतराशे एकोणचाळीस, म्हणजे इथे देखील चाळीस एक टक्क्यांची ग्रोथ आहे. त्याच्यानंतर बी टू बी त्यांचा जो बिझनेस आहे, जे ते बी टू बी सप्लाय करतात, तिथे ही देखील ग्रोथ आहे. म्हणजे लास्ट इयर हे ऑलमोस्ट पाचशे करोडचं होतं इथे रेव्हेन्यू, तो त्यांचा ऑलमोस्ट हजार करोड म्हणजे नऊशे पन्नास करोडच्या वर झालेला आहे. क्विक कॉमर्स आपण जे म्हणतोय ब्लिंकिट, ब्लिंकिटचा लास्ट इयरचा सेल जो होता या सेम क्वार्टरचा तो तीनशे त्रेसष्ट करोड होता, त्याच्या अगेन सातशे एकोणसत्तर करोड आहे, म्हणजे it is also doubled. जर इयर ऑन इयर बेसिसवरती विचार केला तर ब्लिंकिटचा आठशे सहा करोडच्या रेव्हेन्यूवरून तेवीसशे करोडचा रेव्हेन्यू झालेला आहे. आणि मला असं वाटतं हे जे ब्लिंकिट आहे, जे ई क्विक कॉमर्स ज्याला म्हणतात, पुढची जी झोमॅटोमधून येणारी ग्रोथ असेल ती इथून असेल, क्विक कॉमर्समधून. सो सेगमेंट वाईज त्यांचे रिझल्ट आहेत. सेगमेंट वाईज जर तुम्ही पाहिल पाहाल तर याच्यातून दिसून येतं की रेव्हेन्यूच्या फ्रंटवरती जे आहे ते कंपनी चांगलं काम करते. ओके, आपण याच्या प्रॉफिटमध्ये काय दिसतंय तर प्रॉफिट बेसिसवरती कंपनी एकशे एकसष्ट करोडचा प्रॉफिट कंपनीने या क्वार्टरमध्ये केलेला आहे, पर्टिक्युलर बिझनेस याच्या थ्रू, सेगमेंट थ्रू जर विचार केला तर. सो ओव्हरऑल कंपनी टर्नअराउंड आहे आणि क्विक कॉमर्स जे आहे त्याची फ्युचरमध्ये ग्रोथ कशी होते त्याच्यावरती कंपनीचं फ्युचरचं प्रेडिक्शन आहे बिझनेस वाईज. आता आपण स्टॉकचं टेक्निकल Analysis करूया. टेक्निकल Analysis मध्ये मी सर्वप्रथम डेली चार्ट ओपन करतो. डेली चार्टवरती मला काय दिसतंय तर एक दोनशेच्या वर गेला होता शेअर आणि तिथून एक दोन दिवसात म्हणजे काल आणि आज हे दोन दिवसात करेक्शन आलेलं आहे आणि एकशे ऐंशी करोडच्या आस एकशे ऐंशी रुपयाच्या आसपास हा शेअर आता प्लेस्ड आहे, एकशे सत्त्याऐंशी रुपयाच्या आसपास. सो याचा जो सपोर्ट आहे तो एकशे ऐंशीच्या आसपास आहे. ओके, मला वाटतं इथे सपोर्ट घेईल. बेसिकली हे पडलं आहे का, तर कारण जेव्हा रिझल्ट आले ते Market ने एस्टिमेट केलं होतं की कंपनीचं जे प्रॉफिट असेल ते एकशे नव्वद करोड एकशे एक्क्याण्णव करोडच्या आसपास येईल. त्याच्या अगेन्स्ट कंपनीचं प्रॉफिट जे आहे ते एकशे पंच्याहत्तर करोड आलेलं आहे. तर हा जो पंधरा करोडचा डीप आहे त्याच्यामुळे Market नर्वस झालं आणि इथे प्रॉफिट बुकिंग आली. बट मला असं वाटतं हा एकशे ऐंशीच्या जवळ सपोर्ट घेईल आणि त्याची जी रॅली आहे ती चालू ठेवेल. बेसिकली शेअरमध्ये दोनशेच्या आसपास एक रेझिस्टन्स आहे, एकशे ऐंशीच्या आसपास एक सपोर्ट मला प्लेस दिसतोय डेली चार्टवरती. वीकली चार्ट बघूया. वीकली चार्टमध्ये company it is in the uptrend, clear cut दिसतंय. Week by week company अपट्रेंडमध्ये आहे. सो इथे एक बेट घेणं बनतं. कंपनीचा जो सपोर्ट आहे याच्यावर वीकली सपोर्टवरती एकशे सदुसष्ट रुपयाचा सपोर्ट आहे. सो एकशे सदुसष्ट ते एकशे पन्नास ही रेंज जर तुम्हाला कधी हा शेअर मिळाला तर इथे त्याची बा आयडियल बाईंग एंट्री होऊ शकते. So this is about Zomato share. So fundamentally stock थोडासा ओव्हर व्हॅल्यूड आहे डेफिनेटली. आपण जर याचे पी रेशो जर पाहाल तर मी इथे ओपन केलाच होता. सो पी रेशो जो करंटली दिसतो तो एकशे वीसचा पी आहे, which is very very high. But considering हे खूप हाय ग्रोथ बिझनेस आहे, म्हणजे तुम्ही जर रेव्हेन्यू फ्रंटवरती बघताय तर सत्तर टक्क्याचा revenue growth year on year बेसिसवरती आहे. तर एवढ्या हाय ग्रोथमध्ये काय होतं जनरली, तर हा पी रेशो आहे तो नंतर कमी होतो. कारण कसं आहे, जर हाय ग्रोथ असेल बिझनेस सो त्याचं प्रॉफिटसुद्धा वाढतं आणि प्रॉफिट वाढल्यावरती त्याचा अर्निंग पर शेअर वाढतं, E P S E P S वाढल्यावर त्याचा पी कमी होतो. बट हॅव्हिंग सेड that, थोडासा एक्सपेन्सिव्ह साईडला आहे शेअर. सो जर तुम्हाला कधी फ्युचरमध्ये हा शेअर थोडा पडलेला मिळाला, एका चांगल्या एंट्री पॉईंटला मिळाला एकशे पन्नास एकशे साठच्या मध्ये, so that could be ideal entry point to enter in this stock. फक्त त्याच्यामध्ये एक डिस्क्लेमर आहे, ते म्हणजे कंपनीचा जो रेव्हेन्यू आहे आणि जे प्रॉफिट आहे ते आपल्याला इयर ऑन इयर बेसिसवरती, क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवरती ट्रॅक केलं पाहिजे. कारण कसं आहे, त्याच्यावरच भरपूर साऱ्या या गोष्टी अवलंबून आहेत. Considering it is a startup, highly valued startup आणि खूप लोक या स्टार्टअपकडे ॲज अ Investment अपॉर्च्युनिटी म्हणून बघतायत. That's why quarter on quarter growth is very very critical for this stock. So आजसाठी एवढंच, धन्यवाद.